नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर संजय निराधार गांधी योजना जे शेतमजुरांना आर्थिक सहाय्य दिले जात होते ते आर्थिक सहाय्य लवकरच त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर राज्य सरकारने नागरिकांना खुशखबर दिलेली आहे. तर प्रत्येक जिल्ह्यांसाठी पाठवण्यात आलेली आहे. सविस्तर माहितीचा एक शासन निर्णय आज राज्य शासनाच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, संजय निराधार गांधी योजना ही वयोवृद्ध शेतमजुरांना जे अर्थसहाय्य दिला जातो भूमिहीन शेतकऱ्यांना, या संदर्भातला हा निधी असणार आहे. जर तुम्हाला आतापर्यंत तुमच्या खात्यावरती पैसे आले नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर संजय निराधार अनुदान योजना ही वृद्धहीन भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा स्थापन वेतन व वेतन इतर खर्चासाठी जानेवारी व फेब्रुवारी 2024 करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सामाजिक न्याय विशेष व विभागाअंतर्गत 8 फेब्रुवारी 2024 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसाठी किती पैसे असणार आहेत, तसेच वृद्धभूमी शेतमजुरांसाठी किती पैसे असणार आहेत, तर सविस्तर माहिती आज आपण जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, GR पाहू. तर हा सामाजिक न्याय विशेष विभागाअंतर्गत शेतमजुरांना अनुदान व योजना, वृद्धभूमी शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना व जिल्हा स्थापन वेतनावर व वेतनावर खर्चासाठी हा अनुदानाचा फेब्रुवारीमध्ये GR आलेला आहे. हा GR 8 February झाला. तर शासन निर्णयामध्ये रुपये 117,18,62,000 फक्त हे संजय निराधार गांधीसाठी, तसेच भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजनेवर स्थापण्यासाठी 46,74,070 74,70,000 फक्त इतके अर्थसंकल्प तरतुदी मंजूर करण्यात आलेली आहे. तसेच ही मदत संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये 8,39,00,290 फक्त ही वृद्धहीन शेतमजुरांना तर स्थापनेसाठी 3,28,21,900 फक्त ही इतकी निधी ब्रह्मस प्रणाली करण्यात आलेली. हा मोठ्या प्रमाणात निधी वाटप करण्यात येणार आहे. तर हा जानेवारी व फेब्रुवारी 2024च्या या कालावधीकरिता 1 वेतन, 6 दोन्ही वीज प्राणी, 11 प्रवास खर्च, 13 कार्यालयीन खर्च असा उद्दिष्टाने शासनाच्या निर्णयानुसार वितरित करण्यात आलेला आहे. तर हा निधी तुम्हाला त्या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. असा हा शासनाचा महत्त्वाचा निर्णय होता. सर्वांना मित्रांना शेअर करा, नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर हा तुम्हाला GR download करायचा असेल, आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक देतो, तिथे टेलिग्राम ग्रुपवर हा GR दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.